नमस्कार, मी डी डी बनसोडे आणि आपण पाहत आहात Sakriynews. आश्वासने, भूलथापा आणि नागरिकांच्या तोंडाला पाणी पुसणे याचा अर्थ जर समजून घ्यायचा असेल तर तो या प्रकारावरून नक्कीच समजून येईल. मागच्या कित्येक वर्षांपासून पंढरपूर ते खामगाव या राज्य रस्त्याचे काम सुरू आहे आणि आपल्याला माहीतच आहे की मांजरा नदीवरील पुलाचे काम किती वर्षापासून रखडले आहे. काम पुलाचे होण्याची अपेक्षा तर प्रवाशांनी सोडून दिलेलीच आहे, मात्र त्याच्या बाजूने जो जुना पूल आहे आणि दोन्ही बाजूला जो ॲप्रोच रोड आहे तो फक्त दुरुस्त करण्यासाठी कित्येक वेळा संघर्ष करावा लागलेला आहे आणि संघर्ष करूनही रहिवाशांच्या, स्थानिक लोकांच्या आणि बाहेरून गावावरून येणाऱ्या प्रवाशांच्या पदरी काहीच पडलेलं नाही. मात्र मागच्या काही दिवसांपूर्वी या रस्त्याचे काम सुरू झाले अशी आवई उठवल्या गेली आणि रस्त्याचे काम सुरू झाल्याचे काही त्या ठिकाणी दिसूनही येऊ लागले. मात्र एवढा पद्धतशीरपणे त्या प्रवाशांना फसवलं आहे. कुठलं तरी वेस्टेज सिमेंट, सिमेंट नव्हे, कुठली तरी राख आणून त्या रस्त्यावर काही मीटरवर टाकलेली आहे आणि ती राख टाकल्यानंतर लोकांना सिमेंट टाकल्यासारखं वाटलं. मात्र रस्ता जसा सुकला तसं त्याची अगदी मोठ्या प्रमाणावर धूळ निघाली आणि रस्ता तेवढाच जेवढं की काही मीटरवर टाकलेला आहे जैसे ते होऊन बसला. आज या रस्त्याची अवस्था जर पाहिली तर अगदी पहिला होता तसाच आहे, काहीही बदल झालेला नाही. मात्र रस्त्याचे काम सुरू झाल्याची आवई उठताच श्रेयवादाची लढाई मात्र मोठ्या प्रमाणावर सुरू झाली आणि श्रेय तरी घ्यावं कोणतं या अशा रस्त्याचं? गुडघा गुडघा खड्डे आहेत, प्रवाशांना मोटरसायकलसुद्धा नीट चालवता येत नाही आणि खरोखरच रस्त्याचे काम सुरू झाले अशा प्रकारची एक अफवा उठवली आणि श्रेयवादाची लढाई सुरू झाली. खरं तर या रस्त्याचे काम झाल्यानंतरही श्रेय कुणी घ्यावं याचा एक मोठा प्रश्न आहे, कारण अनेकांनी प्रयत्न केलेले आहेत.
मात्र प्रतिनिधींचे सुद्धा संबंधित गुत्तेदारांनी आणि शासनाच्या मुख्य अभियंत्याचे सुद्धा ऐकलेले नाही. मात्र सर्वात जास्त या रस्त्यासाठी जर संघर्ष केला असेल तर तो केज विकास संघर्ष समितीने केला आहे. आणि जर भविष्यात हा रस्ता झालाच तर खरं श्रेय या केज विकास संघर्ष समितीला दिलं गेलं पाहिजे. विनाकारण कुणीही याचं श्रेय घेऊ नये. मात्र श्रेय घेण्याची गोष्ट लांब राहिलेली आहे. रस्ताच आणखी तो सुरू झालेला नाही. मात्र सुरू झाला असं प्रवाशांना सांगण्यात आलं. मात्र अगदी कालचीच ही दृश्य आहेत, जशास तसे खड्डे आहेत. काही मीटरवर जी राख ती टाकलेली होती ती पूर्णपणे त्याचा धुराळा होऊन गेलेला आहे आणि कसल्याही प्रकारचा दिलासा या ठिकाणी प्रवाशांना मिळालेला नाही. काही भाग हा धाराशिव जिल्ह्यात येतो तर काही भाग हा केज तालुक्यामध्ये येतो. मात्र याच्यामध्ये कसल्याही प्रकारचा बदल झालेला नाही. बदल झाल्यानंतर श्रेय घ्या. नोकरीच्या शोधात असाल तर तात्काळ वर दिलेल्या नंबरवर संपर्क करा आणि या सुवर्णसंधीचा लाभ घ्या. Sakriynews ला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ताच करा आणि लाईक आणि शेअर करायलाही विसरू.